मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचे आपण पारायण चालू केलेले आहे. जवळजवळ सहा दिवस झालं बाळूमामाचे आपण पारायण चालू करून. आता आपण बघणार आहोत सातवा अध्याय. ठीक आहे, चला. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. महाशिवरात्र पवित्र दिवशी मामा निघतो समुद्र स्नानाशी, सोबत घेतो सहवासासी जीवाभावाचे. जयरामा पाटील गोंदू गुपकर अहमदापूरचे सरकार, श्री श्री मुळे महाराज गुरुवार संगतीला. सद्गुरू श्री मांसाहार रुचे, बाळू मामा भात भाकरीचे, भांडे न सहती पंगतीचे मांसाहारी. ते खाते दूध फुटाणे, वाटे थांबती पेने, प्रसंगी झाले भेटणे भालचंद्र महाराज. ते तरी पुरते नग्न, नामस्मरणी मग्न, समाधी न होये भग्न काही केल्या. परी मामा तयांचा भेटता, नजर परस्परांना भिडता, ओळखी एकमेकांना पटता जवळी येतो. मग दुग्धेजी काटोकाटी, भरली बशी नेती ओटी, भालचंद्र ती गटागटी कौतुक पिती. हरिनामते जे गोडी हरिनामते जी गोडी, तिची मामांची या दुधा आवडी, मुळे म्हणती मामांची प्रौढी संतत्वाची. भालचंद्र मठा शेजारी शंभू महादेवाचे मंदिरी, गंगाराम नामो ईश्वरी अंश राहे. तया तरी विदेही मुक्ती, ना जनांची रीती भाती, ज्ञानी तरी पिशाच्च स्थिती दावितो जागा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तेच मामा प्रसादा जाते, प्रेम भोजन करता जले, हस्त क्षाळता जल पडे जल जे पडे, जे गंगाराम प्रेम पिती मामांची योग्यता, जन जे जमले भवंतो आश्चर्य करीती. दाविती मग मामांचे पादत्राण, तो श्री घेतली वाहन, औसे मामांचे थोरपण दाविले जागा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मग समुद्र तीर्थी सगळी भारवे कीर्ती अंगोळी, भावेची ते भावेची तो थ्रवत जळी ना तरी पाणी. जे समुद्री न्हाती मामा, मुळे म्हणती पाटील मुळे म्हणती पाटील जयरामा, मामा संताची तू टाकी भ्रमा मनुष्यत्वाचा.
संता देहाची उभा संता देहाची उपाधी, तो मानसा तो मानसा ममत्वाची अवधी, जो राही जाये प्रारब्धी बांधोनिया. संता देहे असे नश्वर, त्या देहो ओहो पाहे अमर, तो मुठाची जरी नरवर लौकिकी असे. संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. संता देहे नाही की असे का अपमान मृत्यूचा नसे, ते जितेची तया ठसे युगांतावारी. म्हणून मामा जानसी सांगतो, झाडे तीन मी जैका जळती, झाडे तीन झाडे उभी जैका जळती, तेची मी नाही औसी निश्चिती करावी गा. ती जाळती ती जाळती ती कोसळती, परी अग्नी प्रलय स्थिती, ती चंड ती चंडाग्नीने भस्म होतो उभ्या उभ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांचं भलं करो देवा. पुढे मामा मेतकी आले, जिथे भंडारा नेमे चाले, औन प्रसादाचे वेळे मेघ भरले. ते भक्ता लागली चिंता, आता पाऊस येते पडता, प्रसाद कैसेची सेवता येईल येथे. मग मामा मेघाकडे पाहती, तया की रागे भरती, तुम्ही कळविता का माती प्रसादी इथे. यात्रा चिकोत्रीचे अवलीकडे, ढग बरसती पलीकडे, प्रसाद भक्षिता वाटे कोडे, आश्चर्य भक्ता. सातवा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या ओही चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका ओही. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सातवा अध्याय कंप्लीट झालेला आहे. तरी तुम्ही आदमापूरला येऊन बाळूमामाच्या मंदिरामध्ये बाळूमामाचे दर्शन घेऊन जावं, माझी हीच इच्छा आहे. सगळ्यांना बाळूमामा आपला आशीर्वाद देतो मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही या, मी आहेच तिथे तुमच्या भेटीसाठी आणि बाळूमामा पण तुमची वाट पाहत आहे. तरी तुम्ही यावे आदमापूरला. चला, आणि आठवा अध्याय पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी देणार आहे. तरी तुमच्या मोबाईलमध्ये लवकरात लवकर हा व्हिडिओ म्हणजे बाळूमामाचे व्हिडिओ येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या भावंडांनासुद्धा माझा चॅनल पाठवा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माझी लिंक मी तिथे दिलेली आहे, ते पाहावी. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.